Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत शिवाजी महाराज भाषण, ते पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आजच्या या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, मंचावर उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे, तसेच सर्व मान्यवर आणि माझ्या बंधू भगिनींना, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेर संपूर्ण देशात व देशातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात उत्साहाने साजरी होत आहे. व्याख्याने, सांस्कृतिक कार्यक्रम अशा अनेक उपक्रमाने आज जयंती साजरी होताना दिसत आहे. गेल्या अनेक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासाची तोडमोड केली जात आहे. महाराष्ट्राच्या अनेक संघटनांनी आपापल्या परीने शिवचरित्र जगासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे खऱ्या अर्थाने रयतेचे राजा होते. आजचे राजकीय पक्ष मात्र आपल्या सत्तेसाठी त्यांचा उपयोग करताना दिसत आहेत. तारीख तिथीचा वाद महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घुमतो आहे. दुर्दैव या मातीचं आज त्यांच्याच मातीत, त्यांच्याच स्वराज्यात छत्रपती शिवाजी महाराज हे एक राजकीय पोळी भाजण्यासाठी उपयोगी पडणारे समीकरण ठरलेले आहे. आजचे राजनेते शिवरायांच्या नावाने मतपेटीत मतांची भीक मागत फिरत आहेत. मावळ्यांनो, छत्रपती शिवाजी महाराज राजकीय लढवय्ये नक्कीच होते, परंतु विशिष्ट एखाद्या पक्षांसाठी मर्यादित नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज हे एखाद्या विशिष्ट जाती धर्मासाठी संघर्ष करणारे राजे नव्हते. आपल्याच महाराष्ट्रात जन्म घेतलेल्या महापुरुषांच्या जन्मतारखेवरून वाद पेटवला जातो. जाती धर्मात शिवरायांना गुंतवून ठेवले जाते. ही लाजिरवाणी बाब आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास आज तरुणांनी आत्मसात करणे काळाची गरज आहे. शिवरायांची नीती, जिजाऊंचे संस्कार व शिवरायांचे संघर्ष या सर्व बाबी बारकाईने समजावून शिवशाही अंमलात आणणे काळाची गरज आहे. शिवाजी महाराजांचा संघर्ष हा कुठला जात व धर्म संघर्ष नव्हता, तर शिवाजी महाराजांचा संघर्ष रयतेच्या राज्यासाठी होता. शिवराय सर्व जाती धर्माचे पुरस्कर्ते होते. त्यांच्या स्वराज्यात जाती धर्माला थारा नव्हता. जगात शिवनीतीचा वापर करून अनेक योद्धे लढाईत जिंकण्याची उदाहरणे आहेत. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा म्हणतात, जर शिवाजी महाराजांच्या जे देशात जन्माला आले असते तर आम्ही त्यांना सूर्य संबोधले असते.
या महाराष्ट्रात शिवरायांचा गौरवशाली इतिहास पुसण्याचा प्रयत्न सुरू आहे. इंग्रजांनी भारतावर दीडशे वर्ष राज्य केले, परंतु जाता जाता इंग्रज गव्हर्नर म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज जर आणखी दहा वर्षे जगले असते तर इंग्रजांना हिंदुस्थानचा चेहराच पाहता आला नसता. असे होते आमचे रयतेचे राजा छत्रपती शिवराय. आजच्या युवा वर्गाने वरील गोष्टींचे चिंतन करावे. केवळ दाढीमिशी वाढवून कपाळावर चंद्रकोर लावून कोणी शिवाजी होत नसते. शिवाजी होण्यासाठी जिजाऊंचे संस्कार, इतरांविषयी प्रेम व महिलांविषयी आदर हवा. मावळ्यांनो, आज गरज आहे हे समजून घेण्याची की मी या स्वराज्याचा आहे आणि स्वराज्य माझा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर मित्रांनो, आजचे हे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.